कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा नगरीचे प्रथम नागरिक संजय कर्णिक यांचा नगराध्यक्षपदाचा राजीनामा. म्हसळा नगरीचे प्रथम नागरिक तथा म्हसळा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संजय कर्णिक यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना 18 ऑगस्ट रोजी सुपूर्द केला. ग्रामपंचायत सदस्य ते नगरसेवक आणि आता नगराध्यक्ष राहिलेले संजय कर्णिक यांना म्हसळा शहरातील राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. शहरातील सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाणारे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आपल्या कार्यकाळात ओळख निर्माण केली. नगराध्यक्ष संजय कर्णिक यांनी आपल्या या अनुभवाच्या जोरावर व राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे व आमदार अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून म्हसळा शहरात 75 कोटी रुपयांचे विकास कामे मंजूर करून आणले आहेत. त्यामध्ये शहरातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण अशी 42 कोटी रुपयांची पाणी योजना, म्हसळा तहसील कार्यालयाच्या जागेवर अंदाजे 1.5 करोड रुपये खर्च करून शिवसृष्टी निर्माण करणे, शहरात 2 कोटी रुपये खर्च करून सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, हिंगुळडोभा सुशोभीकरण, जाणसई नदीवर आकर्षक ट्रक बांधणे, म्हसळा कन्याशाळा व जिल्हा परिषद उर्दू शाळा नूतनीकरण करणे, राधाकृष्ण मंदिर हॉल, शिंपी समाज सभागृह, त्वष्टा कासार समाज सभागृह, आदिवासी वाडी येथे संरक्षण भिंत, उमर फारुख मोहल्ला येथे बंदिस्त गटार बांधणे व इतर समाज उपयोगी विकास कामे त्यांच्या माध्यमातून झाले. कर्णिक यांच्या दूरदृष्टीमुळे शहरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकास कामे शहरातील नागरिकांना पाहावयास मिळाली असून त्यामुळे पक्षवाढीला देखील शहरात चालना मिळाली असल्याचे मत सर्वसामान्य कार्यकर्ते करत आहेत. केके न्यूजसाठी निकेश कोकचा.